वसमत शहरामध्ये माहेश्वरी समाजाच्या वतीने महेश नवमी मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. माहेश्वरी समाज वसमतमार्फत आज महेश नवमी साजरी करण्यात आलेली आहे. शिवपार्वती यांचा सजीव सुंदर असा देखावा देखील तयार करून भव्य अशी वसमत शहरामध्ये शोभायात्रा काढण्यात आली. समाजातील सर्व समाज बांधवांनी दुपारपर्यंत आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून शोभायात्रेस सहभाग नोंदवला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष संजय काबरा, उपाध्यक्ष नारायण बाहेती, सचिव ॲडव्होकेट हरीश मुरक्या, राधेश्याम मंत्री, कमल शेठ दरक, तसेच जिल्हा अध्यक्ष व्यंकटलाल गठाणे, तसेच सर्व पदाधिकारी, माहेश्वरी युवक अध्यक्ष अमित काबरा हजर होते. तसेच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसून आला आहे. तसेच मनोज लड्डा, सुनील काबरा, लक्ष्मीनारायण मुरक्या, संजय लोहिया, रामप्रसाद बाहेती, संजय बाहेती आदी सर्व समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. पाहुयात या संदर्भात आज वसमत शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये घेतलेल्या सविस्तर प्रतिक्रिया पाहूयात.
आज महेश नवमीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये माहेश्वरी समाजामार्फत खूप मोठ्या उल्हासामध्ये महेश नवमी साजरी करण्यात आलेली आहे. वसमतमध्ये सुद्धा माहेश्वरी समाज वसमत येथून आमच्या राजस्थान मंदिरमधून एक भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये शिवपार्वती हा सजीव देखावा अत्यंत उत्कृष्टपणे माहेश्वरी समाज व युवक मंच यांच्यातर्फे सादर करण्यात आलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आता आरती होऊन त्याच्यानंतर महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. वेळोवेळी समाजामार्फत समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात. त्यानिमित्तानं महेश नवमीनिमित्त मी सर्व माहेश्वरी समाजाच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो, धन्यवाद देतो.
आज हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वकडे महेश नवमीचा कार्यक्रम अतिशय धूमधडाक्यात पार पडत आहे. मी हिंगोली जिल्हाध्यक्ष बंकटलाल नंदलाल गट्टाणी. हिंगोलीमध्ये 8 दिवसापासून सतत कार्यक्रम चालू आहेत. मुलांचे खेळ, महिलांचे कार्यक्रम, मुलांचा प्रावीण्य घेतलेल्या मुलांचा सत्कार हे सारे कार्यक्रम घेतलेले आहेत. आज कळमनुरी असो, हिंगोली असो, सेनगाव असो, जवळा बाजार असो, औंढा असो आणि वसमत येथे सर्व जागी महेश नवमीचा कार्यक्रम साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमानुसार समाज संघटन या विषयावर भर देऊन सामाजिक बांधिलकीबद्दल नवीन पिढींना जाणकारी देण्याकरता आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आपण साजरा करतो, यावर्षीही मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे.
सर्वांना जय महेश. माहेश्वरी समाज वंशोत्पत्ती दिवस महेश नवमी आम्ही सर्वजण आज मिळून साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही आज शोभायात्रा काढलेली आहे आणि महेश चौकात सर्वजण एकत्र झालेलो आहोत. तरी सर्व वसमतवासियांना माहेश्वरी समाजाकडून महेश नवमीच्या शुभेच्छा. आज आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचे आम्ही आज ठरवलेले आहे. ज्या ज्या असे आम्ही संदेश देणार आहेत की ज्याच्यातून समाजाला समाज उपयोगी काम करण्याचा आणि सामाजिक एकतेचा संदेश देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सर्वांना माझा नमस्कार.